तेव्हा मला तो सोना 60,000 देत होता. आता जर तो द्यायला गेला तर कितीला येईल मला?
महाग व्हायला पाहिजे.
महाग व्हायला हवं का, असं का वाटतं?
आणखीन.
हे जे मी घातलंय ते पण जाईल कमीत कमी 1.5-2 लाखाला.
किती महागाई झाली, स्वस्त व्हायला पाहिजे ना.
माझा तेव्हा 70चा होता.
70 शेवट.
शेवट.
त्यानंतर तुम्ही सोनं घेतलं?
हा, तेव्हा वाढतच गेला.
लोकांच्या डिमांड्स वाढलं तर आपोआप भाव वाढतोच.
लोकांच्या
कसं विका ते मुलींची लग्न व्हायची आहेत, एक एक ग्रॅम घेऊनच साठवलेलं आहे.
फिजिकल मॉलला गेलं तर तुमचे ते दागी असतात ना, त्याचे ते सोनं पैसे कमी करतात ते.
हा हा
सोन्याचा रेट पण वाढतोय, चांदीचा रेट पण वाढतोय, सगळाच रेट वाढतोय ऍक्च्युली.
मुंबईमध्ये सोन्याचे भाव पुन्हा चर्चेत आहेत. दररोज वाढणाऱ्या सोन्यामुळे लोकांचं लक्ष आता फक्त गोल्डकडेच आहे. तर सोनं इतकं महाग का झालंय आणि लोकांचा सोन्याकडे बघण्याचा दृष्टिकोन का बदललाय, तेच जाणून घेऊया आपण महामनी सोशलच्या आमदनी अठन्नी खर्चा रुपयाच्या सिरीजमध्ये. तर मी तेजश्री पुन्हा मुंबईमध्ये आले आहे लोकांना विचारायला की त्यांच्यासाठी सोनं म्हणजे गुंतवणूक आहे की भावना. सोन्याचे दर वाढतायत, तर तुमचं मत काय आहे? महाग व्हायला हवं की नाही?
महाग होणं चांगलं नाही आहे, स्थिर राहिले पाहिजे.
महाग व्हायला पाहिजे.
महाग व्हायला हवं का, असं का वाटतं?
आणखीन हे मी इकॉनॉमिकली सांगतो, हे आपल्या गव्हर्नमेंटकडे जे सोन्याचा साठा आहे त्याची किंमत वाढल्यावर आपलं ग्रोथ जास्त चांगली होते आणि डॉलरचा रेट कमी होतो. हा एक त्याच्यातला ऍडव्हान्टेज आहे, पण हा कोणाच्या लक्षात येत नाही.
ते दरवाढ आणि कमी हे त्याच्यावर अवलंबून असतं गव्हर्नमेंटचे जे हे असतात त्याची पॉलिसी.
वाढलं म्हणून ओरडाओरडा करतात.
मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास लोक ते तर आता विचार पण नाही करत घ्यायचा, कारण का it's about something 130 आताचा रेट आहे. म्हणजे 10 ग्राम म्हणजे एवढंसं सोनं, मीन्स हे जे मी घातलंय ते पण जाईल कमीत कमी 1.5-2 लाखाला.
नाही, कारण घेता येत नाहीये सर्वसामान्यांना.
नको व्हायला हवं.
नको व्हायला हवं.
महाग नको असावं, कारण का गरीब माणूस <laughs> त्यात घेऊ शकणार नाही.
नाही, महाग कशाला व्हायला उलट किती महागाई झाली, स्वस्त व्हायला पाहिजे ना.
तुम्ही सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करता?
आम्ही असं तर धनतेरसला 1 ग्रॅम घेतलं तर असं 2 ग्रॅम किंवा मग लग्नाला काय ओकेजन असेल तर.
नाही, अजिबात.
का नाही करत तुम्ही?
नाही, मला आज म्हणजे मिसेसलाही आवड नाही सोनं घालायची, का मलाही नाही.
आधी करायची, आता नाही.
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 सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायला आवडतं का?
आवडतं, पण आता पैसे खूप महाग झाले तर ते घेता येत नाहीये.
नाही.
आता आम्ही फक्त लग्न वगैरे राहिलं ना तेव्हाच कुणाला नवरीला वगैरे त्यांच्यासाठीच घेतो.
जेव्हा सोनं घेतलेलं तेव्हा भाव काय होता सोन्याचा?
माझा तेव्हा 70चा होता.
70 शेवट.
शेवट.
त्यानंतर तुम्ही सोनं घेतलं?
हा, तेव्हा वाढतच गेला. 1-2 ग्रॅमची अंगठी घेतली असेल, त्याच्यात काय म्हणजे हे झालं असेल.
हो, पण 4-5 वर्ष झाले.
मी मागच्या सप्टेंबरला घेतलं, 23 सप्टेंबरला, तेव्हा 53,000ने घेतल्या. त्यानंतर मी सोनाराच्या दुकानात गेलीच नाही.
जेव्हा घेतलं होतं तेव्हा 3,500 पासून सुरुवात होती. आता त्याचा भाव 9,000 तोळा ग्रॅम झालाय ना.
मी माझ्या लग्नामध्ये सोनं खरेदी केलं होतं तेव्हा रेट 29,000 होता.
29.
आणि आता 1,29,000, म्हणजे 1 लाख रुपये वाढले within 7 years, 6-7 years.
50,000च्या आसपास होता.
ओके, तेव्हा घेतलं, त्यानंतर नाही घेतलं.
त्यानंतर नाही घेतला. असं हे एक एक ग्रॅम हे करूनच.
सोनं असंच एक 50,000च्या भावाने घेतलं मुलीचं लग्न झालं त्यावेळेस.
जेव्हा होते.
सोनं इतकं महाग झालंय तर तुम्ही घ्याल की थांबाल?
आणि आता आम्ही भिशी लावली आहे, ती पण बंद करायचा विचार करतो. 5,000 रुपये दर महिना इथे महालक्ष्मी ज्वेलर्सकडे, ते पण आता विचार करायला लागेल, कारण त्याच्यात काय येणार, एक एक वर्षाचं साठल्यावर मग एखादा दागिना घ्यायचा मुलींसाठी.
नाही, आता नाही घेणार.
नाही घेणार, परवडणारच नाही.
नाही, आता काही गरज पण नाही लागणार.
बरोबर.
नाही, आता सध्या तर थांबवूनच दिलेलं आहे, खूप वर्ष झाले, आता तर घेत नाहीये.
तुमच्या मते सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करणं म्हणजे गरजेचं वाटतं तुम्हाला?
आधी होतं, पूर्वी जेव्हा हे होतं, कमी रेट होते तेव्हा घेऊन मग ते साठवून आता जास्त झाल्यावर त्यांना फायदा होत असेल.
सोनं प्रिफर कराल की चांदी?
सोनं.
सोनं.
गोल्ड चांगलं असतंय चांदीपेक्षा, घालायला चांगलं वाटतंय.
सोन्याचा रेट पण वाढतोय, चांदीचा रेट पण वाढतोय, सगळंच रेट वाढतोय ऍक्च्युली.
चांदी.
चांदी का असं?
शेअर्स वाढतात ना चांदीचे.
ओके, म्हणून.
सोनं सगळ्या, चांदी नाही करू.
नाही करू शकत.
गोल्ड.
गोल्ड का असं?
आवड.
चांदी पण Occasionally.
सोन्याचं आणि घड्याळ पण.
नाही.
आणि अंगठी पण आहे.
चांदी नाही.
चांदी कधीच नाही, सोनं.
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 आता आपली चांदीचीच परिस्थिती घ्यायची.
सोन्याचा भाव वाढण्यामागचं खरं कारण काय वाटतं तुम्हाला?
ते नाही माहिती मला.
लोकांच्या डिमांड्स.
लोकांच्या
वाढले तर आपोआप भाव वाढतोच.
ते सगळं इंटरनॅशनल पॉलिसीवर अवलंबून असतं वाढ. आता मला वाटतं मी परवाच वाचलं की खाली आले म्हणून भाव.
हम्म, हम्म, हम्म. हो.
खाली किती आले? लाखाच्या आत नाही गेले ते, 4-5 हजार कमी जास्त.
4-5 हजार.
नाही सांगतायत.
नाही सांगता येत.
आता आपण काय बोलणार, महागाईच्या हिशोबाने त्यांना वाटलं असेल.
नाही, आयडिया नाही.
नाही.
महागाई वाढते, जीएसटी वगैरे. जीएसटी वर काय होणार आम्ही?
आणि घरातलं जुनं सोनं कधी विकायचा विचार केला?
नाही, आता विकायचा विचार करत नाही, कारण घेता येणार नाही म्हणून.
ओके.
नाही, तसंच आहे.
तसंच आहे.
भाव वाढतायत ना.
नाही.
कसं विका म्हणजे ते मुलींची लग्न व्हायची आहेत, एक एक ग्रॅम घेऊनच साठवलेलं आहे गेल्या 30-40 वर्षात.
हम्म, हम्म, हम्म.
नाही तर पोरांना काम येईल ना पुढे.
ओके, मग ते ठेवणार.
हा, साठवणूक म्हणून आहे, गुंतवणूक करता. विचार येतो कधी वापरत नाही त्या वस्तू नेऊन ठेवायच्या.
बरोबर.
कारण एक नेकलेस माझ्याकडे होता 10,000 ग्रॅमचा, केला किती वाटतं 89-91 साली, तेव्हा सोनं 10 होतं.
हम्म, हम्म.
1-2 तोळ्याचा मी 20,000ला केला. त्याची किंमत मी मोळाला गेली होती, नाहीतरी 94 का 896 साली, तेव्हा मला तो सोना 60,000 देत होता.
60,000ला?
20ला घेतला. आता जर तो द्यायला गेला तर कितीला येईल मला? पण होतं काय, आपल्या सोन्याला ते आता शुद्धता पडताळतायत. आम्ही आता मग बघतोय तुमचं किती याच्यात शुद्ध आहे, मग देत बघू बुवा असं.
जुनं सोनं विकलंय तुम्ही?
हो, गोल्ड लोन घेतलं होतं आम्ही. 3-4 तोळं होतं ते, गोल्ड लोन म्हणून घेतलं होतं.
तुम्हाला हॉलमार्क सोनं ओळखता येतं?
ओळखता येतं म्हणजे, कारण का त्याच्यावरती मार्किंग
marketing असतं.
ते सांगतात ते त्याच्यावरून कळतं, पण तेवढं जास्त काय आयडिया नाही.
नाही, नाही ओळखता येत.
दुकानदार सांगतात, आपण तेच ऐकतो.
अच्छा.
हां.
येतं.
22 कॅरेटचं म्हणजे सफेद असतं आणि 23 कॅरेट म्हणजे चांगलं असते.
ओके.
नाही.
नाही.
त्याच्यावरती असतं ना, 916 वाला असतो ना.
हा हा ते ओळखता येतं?
हो हो ओळखतात.
ओळखता. कसं काय, काय ओळखता तुम्ही त्याच्यामध्ये?
त्याचं चिन्ह असतं ना याच वगैरे.
हा हा त्याच्यानुसार.
हा, त्याच्यानुसार.
आणि फिजिकल गोल्ड घेणं जास्त प्रिफर कराल की डिजिटल?
फिजिकलच जाऊन बघून घेतलं तर बरं पडतं.
बरं पडतं.
मला तरी वाटतं.
घ्यायला हवं की फिजिकलच घ्यायला हवं?
नाही, तेच घ्यायला हवं.
तेच घ्यायला हवं.
फिजिकल नाही, फिजिकल मोळाला गेलं तुमचे ते दागी असतात ना, त्याचे ते सोनं पैसे कमी करतात ते.
हा हा
प्रत्यक्ष घेतलं म्हणजे ते म्हणजे परफेक्ट असतं ना की बुवा आपण समोर खरेदी करतोय.
ठीक आहे, ज्यांना इन्व्हेस्ट आवडते त्यात करायला ते करतात.
अच्छा, जी म्हणजे इन्व्हेस्टमेंट आधी असायची गोल्डवरती, पण त्याच्यानंतर आम्ही बंद केली.
डिजिटल.
खूपच रेट वाढायला लागले.
मग तुम्ही किती कॅरेट्स वगैरे घेताय?
जर कॉईन गेलं तर 22-24.
तुम्हाला काय वाटतं की सगळ्यात स्वस्त सोनं कोणत्या देशात आहे असं वाटतं?
दुबई.
हा, दुबईला असणार.
दुबईला?
अमेरिकेला पण असणार, नाही तर दुबईला असणार. कारण का तिथूनच सोनं इथे येते.
दुबईचं तर मी ऐकलं होतं.
दुबई.
पण बाकी मला माहिती नाही, आयडिया नाही.
तुम्हाला वाटतं?
दुबईला आहे वाटतं.
भारतात तर नाही, पॅरिसमध्ये जास्त.
पॅरिसमध्ये वाटतंय. तुम्ही जे घेतलेले गोल्ड आहे त्याच्यावरचे मेकिंग चार्जेस काय घेतलेत आठवते तुम्हाला?
तेव्हा खूप कमी होते म्हणजे.
तरी निदान?
तरी 500च्या आत मे बी. ते पण भरपूर. आता तुम्ही घ्यायला जाल तर 1400 वगैरे असं काहीतरी रेट चालू आहे आता. GST, VAT, tax हे पण त्याच्यावर लागतो खूप जास्त.
ते प्रत्येकाचे वेगवेगळे असतात ग्रॅमवरती.
हम्म, हम्म.
आम्ही आमच्या बदलापूरला घेतलेले आहे, बदलापूरलाच घेते मी. तर काय त्यांचे 350-400 ग्रॅमच होतं 1 ग्रॅमला. बाकी आपले वामन सेठ वगैरे यांचे तर खूप वरती भाव आहे.
तर किती घातलं ते मला माहित नाही. 3.5 तोळे होतं माझ्याकडे सोनं.
मुंबईकरांची मतं ऐकलीत ना, तर कोणासाठी भावना आणि कोणासाठी गुंतवणूक. भावना असो की गुंतवणूक, सोन्याचं आकर्षण अजूनही तसंच आहे. तर ह्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्की सांगा आणि महामनी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.